चला तर आज बनवूया आपण खव्याचे गुलाब जामून. त्यासाठी मी इथे घेतले दोन वाट्या साखर आणि अडीच वाट्या पाणी घेतले. ते छान उकळवून घ्यायचे, त्याचा पाक आपण तयार करून घेणार आहोत. पण इथे ते थोडंसं मळकट दिसतंय किंवा धूळ घाण असते साखरेत, तर ती काढण्यासाठी इथं आपण थोडंसं निंबू पिळून घ्यायचं आहे. निंबू पिळून घेतलं की सगळी घाण अशी वरती जमा व्हायला लागते आणि ते आपण असे झाऱ्याच्या चमच्याच्या सहाय्याने आपण ती काढून घेऊ शकतो, जेणेकरून आपला पाक स्वच्छ होतो. तर अशा प्रकारे या ताराला पाकाला एक तारी पाक किंवा असं करण्याची गरज नाही अजिबात. ते प्रमाण जे आहे आपण वाट्याच्या याने घेतलेलं ते परफेक्ट आहे. तर इथे मी एक वाटी खवा घेतला आहे आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा घेतला आहे. हे टाकून छान असं सॉफ्ट होईपर्यंत त्याला आपण मळून घेणार आहोत. तळहाताच्या आपल्या जे तळहात असते त्याच्या सहाय्याने असं छान असं हे बघा अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. ते छान मळून घेतलं की मग आपण त्याच्या अशा गोळ्या तयार करून घेऊयात. लांबट किंवा गोल तुम्ही कुठल्याही तुम्हाला हवं त्या आकारात तुम्ही तयार करून घेऊ शकता. मी दोन्ही आकाराचे बनवल्यात. तर इथे मी तेल तापत ठेवले आणि तेल याला अजिबात गरम नाही पाहिजे, कोमट झालेलं असतं की त्यातच असं सोडायचं, म्हणजे टाकल्या टाकल्या गुलाबजामुन जळत नाही आणि ते आतून कच्चेही राहत नाही, छान बनतात. तर इथे मी तयार करून घेतलेत आणि मग ते पाकात टाकायचेत गरम असतानाच. तर हे बघा अशा प्रकारे आपले छान मस्त रसरशीत असे गुलाबजाम तयार आहे आणि हे गुलाबजाम खायला पण खूप छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.